जिजाऊ संघटनेचा. सांबरे साहब आगे बढ़ो, सांबरे साहब आगे बढ़ो.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. निलेश सांबरेंची नारी शक्ती भिवंडी लोकसभेत विरोधी उमेदवारांना घाम फोडणार. जिजाऊ संघटनेच्या कार्यकर्ता संवाद सभेला रेकॉर्ड ब्रेक गर्दी. भिवंडी लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर जिजाऊ संघटना महाराष्ट्र राज्य शहापूर विधानसभा समितीच्या वतीने भिवंडी लोकसभा क्षेत्रातील शहापूर विधानसभा क्षेत्रात गोठेघर येथील साई भगवान लॉन्स येथे सोमवारी सायंकाळी 6 वाजता कार्यकर्ता संवाद सभा आयोजित करण्यात आली होती. या कार्यकर्ता संवाद सभेने आतापर्यंत झालेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा कार्यकर्ता मेळाव्याच्या गर्दीचा रेकॉर्ड ब्रेक केला असून जिजाऊच्या या कार्यकर्ता संवाद सभेत महिलांची उपस्थिती प्रचंड होती. त्यामुळे निलेश सांबरेंची नारी शक्ती भिवंडी लोकसभेत विरोधी पक्षांच्या उमेदवारांना घाम फोडणार असे मत शहापूर विधानसभा क्षेत्रातील जाणकारांकडून व्यक्त केले जात आहे. जिजाऊच्या कार्यकर्ता संवाद सभेसाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून भिवंडी लोकसभेचे जिजाऊ विकास पक्षाचे अधिकृत उमेदवार निलेश भगवान सांबरे, दैनिक जनादेशचे संपादक कैलाश महापती, डॉक्टर गिरीश पाटील तसेच महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते सुजय जाधव उपस्थित होते. या प्रसंगी मंचावर शहापूर विधानसभा समितीच्या हेमांगी पाटील, धीरज सांबरे, हरेश पष्टे, सरपंच अशोक वीर, आवरे कांबारे ग्रामपंचायत उपसरपंच करुणा काळूराम घरत, लता भरीत, कमलाकर भोईर, अविनाश चंदे, किशोर चौधरी, अमोल गोरले, सुदर्शन पाटील आदी उपस्थित होते. तर या सभेस जिजाऊ संस्थेचे सर्व पदाधिकारी, शाखा अध्यक्ष, शाखा पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, जिजाऊ संस्थेचे सर्व सेल अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला बचत गट, महिला मंडळ आदी प्रचंड संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमर राऊत यांनी केले. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिजाऊ संघटना महाराष्ट्र शहापूर विधानसभा समितीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली.
हार्दिक दर्शना हरेश पष्टे. मी आज काहीतरी बोलणार आहे. जसं जिजामातानी महाराज घडविले, महाराजांनी काय केलं? लोकांची सेवा केली, लोकांचे रक्षण केलं. मेन तर त्यांनी कधीही लोकांचा भेदभाव केला नाही. असे होते ते आपले महाराज. तसंच आपल्याला भेटलेला देव माणूस म्हणजे आपले आप्पा, आपले आप्पा माननीय श्री निलेश भगवान सांबरे.
निलेश भगवान सांबरे. आता मी आप्पांबद्दल काय सांगू सांगा? आप्पांचं कामच एवढं मोठं आहे, तर मी बोलायला बसलो ना तर काय रात्र नाही पूर्ण दिवस जाईल तरी काय बोलणं नाही होणार, कारण का आपल्या आप्पांचं कामच एवढं मोठं आहे. चला टाळ्या वाजवा, थोडा आवाज आला पाहिजे. थांबा थांबा, अजून बाकी आहे. आधी काय असायचं, आजी आजोबांना नीट रात्रीचे दिसायला नव्हतं यायचं, नीट ऐकायला पण नव्हतं यायचं. तर आप्पांनी काय केलं, मशीन वाटल्या, डोळ्यांची ऑपरेशन केली, ते पण फुकटमध्ये. असं आहे आपल्या आप्पांचं काम, असं आहे आपल्या आप्पांचं काम. माझ्यातून काही चुकलं असेल तर मला माफ करा. Thank you.
माननीय निलेश सांबरे साहेबांना 1.5-2 लाखांची लीड घेण्यासाठी कुणी काय काम केलं नाही याचे दाखले देण्याची गरज नाही आहे, कारण निलेश सांबरे नावाचं आमचं नाणं हे खणखणीत नाणं आहे आणि या नाण्याचा बाजारभाव ठरवण्याची अवकाश इतर कुणाच्यात नाहीये. म्हणून आमच्या या नाण्याला या मतांच्या बाजारात आम्ही कमी पडू देणार नाही याची शाश्वती तुम्हा आम्हा सगळ्यांच्या जिजाऊ संघटनेचा. सांबरे साहब आगे बढ़ो, सांबरे साहब आगे बढ़ो. अरे कोण म्हणतो येणार नाही, अरे कोण म्हणतो येणार नाही. छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
कोण म्हणता येणार नाही.
आपण निलेश सांबरे नावाच्या माणसानं उमेदवारी अर्ज भरण्याच्या अगोदर अनेकांना आपला पराभव डोळ्याच्या समोर अगदी साक्षात रूपानं ज्या वेळेला उभा ठाकताना पाहायला मिळाला, त्यावेळेला निलेश सांबरे नावाच्या व्यक्तिमत्वाला बदनाम करण्यासाठी अनेक अयशस्वी डाव रचले गेले. पण आम्ही का छाती ठोकून सांगतो की या सगळ्यांच्या गर्दीत देखील हे नाणं खणखणीत आहे. आम्ही का छाती ठोकून सांगतोय की राजकारणाच्या पल्ल्यावर जाऊन राजकारणातली नीती सुधरवायची असेल तर जिजाऊच्या निलेश भगवान सांबरे या नावाशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. याचं कारण आहे, इतरांनी काय संघर्ष केलाय ठाऊक नाही, पण एका ठिकाणी लिहिताना मी असं लिहिलं होतं आणि त्या लिहिण्यातनं मी असं म्हटलं होतं की 200 लोकसंख्या असलेल्या झडपोली गावात जन्माला आलेल्या निलेश सांबरेंनी जगण्याचा प्रवास आणि जगण्याच्या धडपडीचा संघर्ष अगदी जवळून अनुभवला.
एका वेळच्या जेवणासाठीचा संघर्ष त्यांनी प्रत्यक्ष साकारलाय. का आमचा नेता वेगळा माहित आहे? पैशा अभावी उपचार न घेता आई समोर लेकराला मरणदारी जाताना साहेबांनी पाहिलं. आजारावर उपचारासाठी पैसे नाही, चांगलं हॉस्पिटल नाही आणि शहरात जाऊन उपचार घ्यावे तितके परवडणारे पैसे नाहीत, म्हणून आपल्या लेकरांनी आपल्या बापाला आणि आईला डोळ्यात देखत मरताना पाहिलंय आणि ते चित्र साहेबांनी उघड्या डोळ्यांनी अनुभवलं. म्हणून तर म्हणतात ना, लेकरासमोर बापानं प्राण सोडले, लेकी समोर आईनं पैशा अभावी उपचाराअभावी प्राण सोडले. हे चित्र विक्रमगड तालुक्यातल्या या युवकानं त्याच्या आई तारुण्यात पाहिलं होतं. स्वतः स्थिर स्थावर झाल्यानंतर, पैसे जवळ असल्यानंतर देखील संकटातून मला निघता येत नाही हा विचार त्यांच्या मनात आला आणि मग मनामध्ये क्रांतिकारी निर्णय आला, अरे माझ्यासारखा माणूस जर हतबल होऊ शकतो तर ज्यांच्या पाठीशी कुणी नाही त्यांची अवस्था काय. आज निलेश सांबरे साहेबांच्या रूपानं जिजाऊ उभी राहिली आणि जिथं गरज आहे तिथं जिजाऊ मात्र धावली. साहेबांनी हजारो तरुणांना पोलीस बनवलं, अधिकारी बनवलं, मोडलेल्या असंख्य घरांना उभं केलं, मरणाच्या दारात गेलेल्यांना जीवन दिलंय, खचलेल्यांना आधार दिलाय, निराधारांना माया दिले आणि खऱ्या अर्थानं समाजाला नवीन दिशा देण्याचा मार्ग दिलाय. मग सांगा ना, मी महाराष्ट्र सोडून द्या, अख्खा कोकण सोडून द्या, पण ज्या भिवंडी लोकसभा मतदारसंघामधून मतदार म्हणून येत्या 20 तारखेला तुम्ही मतदान करणार आहेत, त्या ईव्हीएम मशीनच्या यादीमध्ये असणाऱ्या कोणत्या नेत्यानं तुमच्या मुलांसाठी मोफत शिक्षण दिलं? त्या उमेदवारीच्या यादीमधल्या कोणत्या उमेदवारानं आजपर्यंत तुमच्या आमच्या घरातल्या कोणत्या माणसाला मोफत उपचार मिळावेत म्हणून मोफत असं अत्याधुनिक सेवा सुविधा युक्त असं हॉस्पिटल घडवलंय? असा कोणता उमेदवार आहे ज्यांनी रोजगार दिला आहे? रोजगार दिला गोडाऊनला कामं करण्याचा. 10वी नापासचा मुलगा जिथं पिकिंग पॅकिंगचं काम करतो त्याच गोडाऊन मध्ये IT engineer असलेला मुलगा देखील पिकिंग पॅकिंगचं काम करत असेल तर हा रोजगार नाही, तुमच्या आमच्या शिक्षणाची उडवलेली खिल्ली आहे. हा विचार मात्र तुम्हाला करावा लागेल. आणि म्हणूनच आम्ही म्हणतो, भ्रष्ट नेत्यांच्या यादीमध्ये त्यांच्या पाठीशी उभं राहण्यापेक्षा आपल्या सर्वांच्या उज्ज्वल भविष्यासाठी दिलेला शब्द प्रमाण मानून आजपर्यंत राजकारणाच्या बाहेर उभं राहून तुमच्या आमच्यासाठी सदा सर्वदा ज्यांनी संकटात धावून आले, ज्यांनी मदत उभी केली आणि समाजाचं उज्ज्वल भविष्य पाहिलं, त्या माननीय निलेश भगवान सांबरे या व्यक्तिमत्वाच्या पाठीशी आपण उभं राहूया. येत्या 20 मे 2024 रोजी आपलं मतदान पुण्यवान माणसाच्या पुण्य पदरामध्ये पुण्य मताच्या दानानं आपण टाळू खऱ्या अर्थानं ठरवूया, ते तिथे दान करूया आणि विजयाचा एल्गार करूया.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.